Ton ton ton
पाव पहिले पाऊल हा मेळाव्यासाठी आज आपल्या शाळेमध्ये आदरणीय संजय मसराम साहेब, अकाउंटंट ऑफिसर, जिल्हा परिषद गडचिरोली हे उपस्थित झालेले आहेत. तरी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा बोरी येथील मुख्याध्यापिका आदरणीय कुसरा मॅडम यांना अशी विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत करावं. तसेच आमच्या शिक्षक वृंदांतर्फे सुद्धा साहेबांचं हार्दिक स्वागत आहे. या सर, सर इकडून या, या इकडून या, समोरून या अशी. हा.
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
टन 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा,
यूनिफॉर्म भी तुम्हारी।
स्कूल देगा, स्कूल देगा.
स्कूल अब घर से दूर नहीं है।
हम हो गए.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम हा मानाचा मुजरा.
टाळ्या वाजवा रे. थांबा, नाव द्या तिथं.
Ton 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 ton.
Ton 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 सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल.
ते सर्व ग्रामपंचायत सदस्य, सन्मान्य सदस्य, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सभापती तथा सर्व सन्मान्य सदस्य व इतरही काही गावांतर्गत ज्या काही कमिट्या किंवा समिती असेल त्यांच्या त्या समितीच्या माध्यमातून जमा झालेले कर्मचारी, पदाधिकारी, आज एक जुलै एकोणीसशे चोवीस मुलांचा प्रवेश दिनाच्या दिवशीचा त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जिल्हा शासनाच्या वतीने जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या काही योजना आल्या आल्या आणि ज्या काही सूचना आल्या त्यामध्ये आयुषी सिंह माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या माध्यमातून हा एक प्रोग्राम असा आयोजित केला गेला की जिल्हा स्तरावरून सर्व सगळ्या अधिकाऱ्यांनी जे काही आहे तुमचा प्रवेश कोणत्या शाळा सुरू झाल्या नाही झाल्या याच्यावर एक नियंत्रण ठेवण्याच्या माध्यमातून त्यांनी हा एक.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय.